नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा भाजपाचा उपक्रम, मतिमंद विद्यालयातील विशेष विद्यार्थ्यांनी घेतला भोजनाचा आनंद. देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या आदेशानुसार कार्यकर्त्यांनी सामाजिक कार्यावर भर द्यावा, याप्रमाणे जिल्हा भाजपाच्या वतीने दिवे येथील मतिमंद विद्यालयातील विशेष पंचेचाळीस विद्यार्थ्यांना भोजन दिले. याचा आनंद त्यांनी घेतला असल्याचे पुणे जिल्हा अध्यक्ष शेखर वडणे यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. भविष्यात या मुलांची काहीही अडचण असेल तर ती सोडवली जाईल, असे शेखर वडणे यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यात अठ्ठ्याहत्तर हजार रक्तदात्यांनी रक्तदान करून आशियाई खंडात विक्रम केला आहे. यावेळी पुणे जिल्हा अध्यक्ष शेखर वडणे, युवा मोर्चा अध्यक्ष साकेत जगताप, युवा मोर्चा उपाध्यक्ष अमोल जगताप, श्रेयस जगताप, ओंकार जगताप, ग्राहक मंचाचे पुरंदर तालुका अध्यक्ष रामदास मेमाने, शिवाजीराव सुळके, उत्तमराव झेंडे, बबनराव काळे, तुळशीराम काळे, विठ्ठल माळवदकर, गौरी काळे, सुभाषराव काळे, राजेश काकडे, लक्ष्मण काळे, सीताराम भापकर, नंदकुमार काळे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक विद्यालयाचे बाळासाहेब झेंडे यांनी केले तर सूत्रसंचालन विजय जाधव यांनी केले. धन्यवाद.
पण काही वेळेअभावी हे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी काल चर्चा झाल्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये आहेत आणि आपल्या शाळेविषयी काही समस्या आहेत त्याही आपण या ठिकाणी मांडणार आहोत आणि त्या समस्येला या ठिकाणी त्यांच्याकडून उत्तर मिळावं एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी आहे. गेली पस्तीस वर्ष अपंग विकास मंडळ या अपंगांच्या सेवाभावी संस्थेमार्फत जीवनवर्धिनी विद्यालय मतिमंद मुलांसाठी चालवले जाते. एकोणीसशे ब्याण्णव साली शासनाने विना सॉरी अनिवासी शाळेला चाळीस मुलांच्या शाळेला निवासी सॉरी अनुदान दिलं आणि त्यानंतर पालकांचा आग्रह आणि शाळेची विद्यार्थी संख्या पाहून एकोणीसशे शहाण्णव साली आपण धाडसी निर्णय घेऊन चाळीस मुलांसाठी वसतिगृह सुरू केलं आणि वेळोवेळी शहाण्णवपासून आज सगळ्यात शासन पातळीवरती सर्व राजकीय व्यक्तींशी, आमदारांशी सर्वांशी प्रयत्न करूनही शहाण्णव ते आज अखेर आपल्या त्या प्रकल्पाला मान्यता मिळालेली नाही. आणि हीच चर्चा ज्यावेळेला आमचे मित्र अतुल साहेब, अतुल जगताप साहेब, अमोल जगताप साहेब यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांना मी सांगितलं की आत्ताचे जे सामाजिक दिव्यांग कल्याणचे जे मंत्री आहेत सावे साहेब, त्यांच्याकडे हे प्रकरण आहे आणि त्या प्रकरणाचा पाठपुरावा तुमच्या मार्फत व्हावा एवढीच मी या ठिकाणी प्र-, प्रयत्न करावा आणि लवकरात लवकर या मुलांच्या परिपोषण आणि त्यावरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी जे योगदान शासनाचं आहे ते लवकरात लवकर मिळवून द्यावं एवढीच माफक या ठिकाणी अपेक्षा आहे. आज या उपक्रमासाठी पुरंदर तालुक्याचे उपाध्यक्ष माननीय अमोल साहेब, अमोल जगताप, प्रथमतः भाजपचे जिल्हाध्यक्ष शेखर भाऊ ओढणे, त्याचप्रमाणे जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष साकेतजी जगताप साहेब, त्याचप्रमाणे तालुक्याचे उपाध्यक्ष अमोल जगताप, श्रेयस जगताप, ओंकार जगताप आणि आमचे परममित्र नाना भोंगलेजी या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून पुण्यावरून आलेले माननीय शेखरजी वडणे यांना मी या ठिकाणी विनंती करतो की फार वेळ थोडा असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी त्यांचे मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
पत्रकार दत्तानाना असतील आणि आमचे सर्वच जण आता व्यासपीठावर बरेच जण मॅडम असतील, डोंगरेताई असतील, या ठिकाणी आमचे सर्वच ज्येष्ठ नागरिक आहेत आणि आपण सर्वच जण स्टाफ आहे. सगळ्या स्टाफचा मी तर खूप आभार मानतो की आपण या संस्थेला एक चांगल्या प्रकारे आपण सर्वजण झेंडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालवत आहात आणि हे खूप कठीण काम आहे. हे मी खूप खूप लहानपणापासून सर मला मोहिनीमध्ये भेटले त्यावेळेस मी सरांना सांगितलं की ज्यावेळेस आम्ही पुरंदर हायस्कूलला शिकत होतो त्यावेळेस आपल्या जुन्या सरकारी दवाखान्यापाशी ही संस्था होती. मी सरांना काही आठवणींना त्या ठिकाणी उजाळा दिला आणि हा कार्यक्रम देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त घ्यायचा होता, परंतु जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष शेखरजी वडणे हे सुद्धा आपल्या सासवडमधलेच आहेत आणि ते म्हणले की आपण आजचा दिवस झाल्यानंतर हा कार्यक्रम नंतर घेऊ. अमोलजींनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि आज या ठिकाणी आम्ही त्यांची वेळ घेऊन शेखरजींना या ठिकाणी घेऊन आलो. सरांनी काही संस्थेबाबतीत काही आम्हाला अडचणी सांगितल्या, परंतु या संस्थेमध्ये आता आपले जिल्हाध्यक्ष शेखरजी या ठिकाणी आहेत, त्यांच्या माध्यमातून एकच सांगतो, येणाऱ्या काळामध्ये या संस्थेच्या पाठीमागे एक भारतीय जनता पार्टी आणि या पुरंदर तालुक्याचा एक नागरिक म्हणून आम्ही कायम तुमच्या पाठीमागे उभे राहू आणि येणाऱ्या काळात तुम्हाला जी जी संस्थेला मदत लागेल या शेखरजींच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सोडवून द्यायचं काम करू. तसेच आम्हाला सर्वांना तुम्ही थोड्यात थोडा वेळ दिला आणि आपल्या सर्व गुरुजनांचं मी खरं तर खूप आभार मानतो, कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दिव्यांग बांधवांसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी, देवाभाऊंनी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या योजना ग्राउंड लेवलपर्यंत करण्याचे सर्वांना आदेश त्या ठिकाणी केले. कुठल्याही प्रकारच्या वाढदिवसामध्ये फ्लेक्स या जाहिराती करू नका हे सांगितलं. पण खऱ्या अर्थाने शेखरजी आणि अमोलजींच्या माध्यमातून या संस्थेतल्या मुलांना आजच्या दिवसासाठीचं जेवण या ठिकाणी आपण देण्याचं देवेंद्रजींच्या वाढदिवसाचं नियोजन केलंय. परत एकदा मी आपण सर्वांनी मला या ठिकाणी बोलवलं, मी परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.
हो हो, या या. नाही, या लगेच कार्यक्रम चालू आहे.
आज
हा, तो याचा कार्यक्रम या.
खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर आज आपल्या
बरं बरं बरं, ठीक आहे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस दिनांक बावीस तारखेला झाला. त्या दिवशी जे देवाभाऊंनी आपल्याला सांगितलं की माझा वाढदिवस कुठले होर्डिंग, कुठले बॅनर किंवा कुठलाही खर्च होईल, नाहक खर्च होईल असं कुठलाही खर्च न करता तो लोकसेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी तो पैसा कसा उपयोगात येईल या दृष्टीने तो वाढदिवस साजरा करा. आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी निश्चय केला की महाराष्ट्रामध्ये आपण रक्तदान स्वरूपाने हा वाढदिवस साजरा करायचा. आणि मला सांगायला आनंद होतो की आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण अठ्ठ्याहत्तर हजार बॉटल एका दिवशी कलेक्ट केली. म्हणजे हा एक आशिया खंडातला आशिया बुक म्हणून जे असतं आपलं, जसं गिनीज बुक आहे तसं आशिया बुक असतं, याच्यामध्ये हा विक्रमाची नोंद झाली. त्याच पद्धतीने आपल्या बॅनरचा खर्च असेल, होर्डिंगचा खर्च असेल, तो टाळून आपल्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधी म्हणजे लोकांच्या दीनदलितांना जे अडचणी येतात की ज्यावेळेस ते एखाद्या महागड्या हॉस्पिटलमध्ये जातात किंवा त्यांच्या इलाजासाठी खर्च करण्याची क्षमता काही लोकांची नाही, तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून त्यांना तो आपण मदत करत असतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मला विशेषतः पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचा अभिमान वाटतो की त्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीला पैसे दिले. आम्ही कुठलीही जाहिरात केली नाही, कुठला बॅनर लावला नाही, फ्लेक्स लावला नाही.
याच पद्धतीने देवाभाऊ जसं सांगतात की दीनदलितांची सेवा, दिव्यांगांची सेवा ह्याच्यासाठी आम्ही समर्पित भावनेने काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. आणि त्यासाठी एक छोटंसं आमचं दायित्व म्हणून आज देवाभाऊंचा वाढदिवस म्हणून आम्ही इथे आज एक आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक भोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. हे फक्त आमचं एक सेवाभाव म्हणून आम्ही करतोय, हे आमचं कर्तव्य आहे, ह्या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम हा इथे आयोजित केला आहे. आणि निश्चितच झेंडे सरांचं योगदान खूप मोठं आहे. सरांनी जसं सांगितलं की एकोणीसशे ब्याण्णव पासून ही संस्था कार्यरत आहे. विविध विविध अडचणी आल्या, त्यातूनही त्यांनी मार्ग काढत काढत आज भव्य दिव्य स्वरूप आपण पाहताय की इथे आज निवासी स्वरूपाची आज वसतिगृह इथे आहे. त्याच्यामध्ये शासनाच्या काही परमिशन आपल्याला अजूनही मिळाले नाही सर, पण त्याही मी मिळवून देण्यासाठी जिल्हाध्यक्ष म्हणून प्रामाणिक प्रयत्न करेल आणि तुम्हाला ज्या ज्या अडचणी येईल त्यासाठी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहील. या कार्यक्रमासाठी माझ्याबरोबर माझे सहकारी ज्यांचाही प्रवास ह्या जिल्ह्यामध्ये माझ्या बरोबरीने असतो असे साकेतजी जगताप, त्याचबरोबर अमोलजी जगताप, श्रेयसजी जगताप, ओमकारजी जगताप आणि विशेषतः ज्यांचा आम्हाला कायम सहकार्य असतं असे आमचे नाना भोगळे व इतर सर्व पदाधिकारी डोंगरेताई असतील, हे सर्वजण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहील. आणि आज खऱ्या अर्थाने देवाभाऊंचा वाढदिवस मी म्हणतो सार्थक झाला. जसा बावीस तारखेला रक्तदानाच्या स्वरूपाने झाला, आज तुमच्यात येऊन जो कार्यक्रम जो आपल्याला घेता आला आणि त्याचं खरंच आम्ही भाग्यशाली समजतो की तुमच्यामध्ये येऊन आम्हाला कार्यक्रमामध्ये तुम्ही इन्व्हाइट केलं, तुम्ही बोलवलं आणि तुमच्यामध्ये काही क्षण आम्हाला घालवायला मिळाले, त्याबद्दल मी खरंच तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि एक खात्री देतो की तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अडचण येतील त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्याने मी खंबीरपणे आपल्या पाठीशी उभा राहील. आपल्या ज्या ज्या शासकीय प्रशासनाच्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी सावे साहेबांकडे माझ्या मते हे खातं आहे. सावे साहेब अतुलजी सावेंकडेही आम्ही ह्या तुमच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी त्यांच्याकडेही आम्ही भेटू, त्यांना तुमच्या समस्या सांगू आणि त्या सोडवण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू असं एक आश्वासन देतो. मला बोलवल्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण एक घोषणा देऊया. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. परत एकदा आपण सगळ्यांनी घोषणा द्यायची. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, जय श्रीराम. धन्यवाद.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमासाठी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शेखरदादा वडणे तसेच आमचे युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष साकेतदादा जगताप हे उपस्थित राहिले. तसेच आमचे सगळे मित्रपरिवार लोकताई असतील, सुलकेदादा असतील, मेमाने साहेब असतील, काळे साहेब असतील, सगळे उपस्थित राहिले. त्याच्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. तसंच सगळ्या शिक्षक वर्गाने, मुख्याध्यापकांनी आम्हाला कार्यक्रम घेण्याची संधी दिली आणि तुमच्यात येण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचं आभार मानतो. तसेच आत्ताच आमच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की शाळेसाठी काय काय मदत लागेल, फक्त पोकळ आश्वासन नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही स्वतः झेंडे साहेबांना घेऊन जाऊ मंत्रालयात किंवा कुठं जायचं त्या ठिकाणी, आणि त्या शंभर टक्के त्या कार्यक्रमाला कार्यक्रम म्हणजे ते काम पूर्ण होऊ होईल ही ग्वाही देतो आणि दोन शब्द हे करतो.
खरं तर आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व महाराष्ट्रात महारक्तदान शिबिर संपन्न झालं आणि ज्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शेखरजी वडणे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि देवेंद्रजींनी वाढदिवसामध्ये एक अख्ख्या महाराष्ट्रातील समस्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना असा संदेश दिला की या कार्यक्रमासाठी कुठेही माझ्या वाढदिवसाचे फ्लेक्स, फोटो, कोणत्याही प्रकारची ॲडव्हर्टाईज करू नका. देवेंद्रजींनी सांगितलं, समाजसेवा कार्य या माध्यमातून माझा वाढदिवस या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात झाला पाहिजे. आणि आमच्या पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष शेखरजी वडणे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही खरं तर या जिल्ह्यामध्ये दहा हजारपेक्षा जास्त रक्तदानाचं झेंडे सर या ठिकाणी काम, रक्तदानाच्या बॉटल पुणे जिल्ह्यात म्हणजे महाराष्ट्रात तीन नंबरला पुणे जिल्हा राहिला आणि शेखरजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वजणांनी आम्ही कार्य